नदी प्रदूषण रोखण्यासाठी प्रशासनानं केलेल्या आवाहनाला कोल्हापूरकरांनी चांगला प्रतिसाद दिलाय. यंदाही इराणी खणीमध्ये गणेश मूर्ती विसर्जनासाठी महापालिकेनं सुमारे तीन हजार कर्मचारी, चार क्रेन आणि पंधरा तराफ्यांची व्यवस्था केली होती. लहान आणि मध्यम आकाराच्या गणेश मूर्ती तराफ्यावरून खणीत विसर्जित केल्या जात होत्या, तर मोठ्या गणेश मूर्ती पाण्यात सोडण्यासाठी क्रेनचा वापर केला जात होता. यंदा इराणी खणीवर पस्तीस टन निर्माल्य गोळा करण्यात आलंय. घरगुती आणि सार्वजनिक मंडळांसाठी दरवर्षीप्रमाणे महापालिकेनं यंदाही शहरात ठिकठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंड ठेवले होते. या उपक्रमाला कोल्हापूरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयांतर्गत एकशे साठ कुंडात एक हजार पाचशे एकसष्ट गणेशमूर्ती विसर्जित झाल्या होत्या. त्या मूर्ती महापालिकेच्या वतीनं संकलित करून इराणी खणीत विसर्जित करण्यात आल्या. इराणी खणीवर पोलीस दल, होमगार्ड, व्हाईट आर्मी आणि आपत्ती व्यवस्थापनासह रेस्क्यू फोर्सचे जवान तैनात करण्यात आले होते. विसर्जन मार्गावर बांबू आणि लोखंडी बॅरिकेड्स लावण्यात आले होते. वॉच टॉवरही उभे केले होते. त्याशिवाय मोठे हॅलोजन लावून विद्युत व्यवस्था केली होती. इराणी खणीसह मिरवणूक मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते. महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन कर्मचारी, व्हाईट आर्मीचे कार्यकर्ते मूर्ती विसर्जनासाठी अखंडपणे राबत होते. महानगरपालिकेनं लहान आकाराच्या गणेशमूर्ती तराफ्यावरून तर मोठ्या गणेशमूर्ती क्रेनच्या साहाय्यानं विसर्जित केल्या. इराणी खणीच्या पश्चिमेकडील बाजूनं मोठ्या उंचीच्या गणेशमूर्ती क्रेनच्या साहाय्यानं पाण्यात सोडल्या जात होत्या, तर गणेशमूर्ती घेऊन येणारी वाहनं मूर्ती उतरवल्यानंतर दुसऱ्या बाजूनं बाहेर जात होती. दरम्यान इराणी खणीवर मंगळवारी एका दिवसात सुमारे पस्तीस टन निर्माल्य जमा झालं. हे निर्माल्य खत तयार करण्यासाठी पाठवण्यात आलंय. अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं इराणी खणीत एकूण एक हजार पाचशे एक्कावन्न सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्ती तर एक हजार दोनशे तीन घरगुती अशा एकूण दोन हजार सातशे चौसष्ट गणेश मूर्ती विसर्जित झाल्या. विसर्जन ठिकाणी आणि विसर्जन मार्गावर पंचवीस तासाहून अधिक काळ महापालिकेची यंत्रणा राबली. दरम्यान महापालिकेच्या आवाहनाला शहरातील अनेक मंडळांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन गणेश मूर्ती दान केल्याबद्दल प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी त्यांचे आभार मानले. तसंच सर्व अधिकारी, आरोग्य, पौडी, सफाई, विद्युत विभागाचे अधिकारी, कर्मचारी, अग्निशमन जवान, वैद्यकीय पथक, हमाल, क्रेन चालक यांनी विशेष परिश्रम घेतल्याबद्दल प्रशासकांनी कृतज्ञता व्यक्त केली. इराणी खणीवर प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, उपायुक्त कपिल जगताप, परितोष कंकाळ, किरणकुमार धनवडे, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, संजय सरनाईक, कृष्णा पाटील, स्वाती दुधाणे, आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे, डॉक्टर विजय पाटील, मोहन सूर्यवंशी यांच्यासह महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान मिरवणूक संपल्यानंतर आरोग्य विभागानं मुख्य मिरवणूक मार्गाची साफसफाई केली.